आपल्या गावचा सुपुत्र, ज्यांनी देशासाठी, देशाच्या संरक्षणासाठी काम केलं आणि अतिशय यशस्वीपणानं आनंदात सुखी जीवन जगत आज आपल्यासमोर सत्कारासाठी उपस्थित आहे तो निलेश, त्याची पत्नी भाग्यश्री. त्या मुलांना घडवणारे त्यांचे वडील अशोक बाप्पा, छायाताई, आमचे आबा वेणूबाई, आवर्जून त्यांनी इथं भाषण केलं तो मला वाटतं अक्षय, आणि ज्याच्यामुळं आपला अभिमान वाढतो ते सासवडला चार्टर्ड अकाउंटंट म्हणून काम करणाऱ्या धनंजय, गावातले सगळे प्रमुख, कारण सगळेच प्रमुख आज पाहुणे म्हणून फक्त आमचे संदीपराव आहेत, बर्डे साहेब आहेत, त्यामुळं आमच्या वकील मॅडम आहेत, आर पी आयचे काय नाव हरणे, त्यानंतर संजयराव हेंद्रे सर, उपस्थित सगळे बंधू आणि सहकारी मित्रांनो, बराच वेळ झाला आपण सगळेजण वाट पाहत आहोत, पण ही एक नवीन प्रथा, नवीन आनंद आणि जवानाचं कौतुक करण्याचं पहिल्यांदाच मी पाहतोय. अनेक जण आपल्या गावातून गेले, सैन्य दलात गेले, काही यशस्वी झाले. आपल्या दुर्दैवानं भीमदेव ज्ञानबा कोलते अनेक वर्षापूर्वी शहीद झाले आणि देशासाठी त्यांनी प्राणार्पण केलं. त्याची आठवण या ग्रामस्थांनी शेवटपर्यंत ठेवली. पण त्याच्यानंतर सगळे जवान निलेशसारखे जे कोणी सैन्यात गेले ते यशस्वी झाले, पण त्यांचा सत्कार करण्याची दानत, उदारपणा भैरवनाथाच्या आशीर्वादानं त्यांच्या कुटुंबियांना आणि ग्रामस्थांना आली. त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांनाच मनापासून धन्यवाद देतो. अरुण सर, पाच सात दिवसापूर्वी एन डी एमध्ये प्रवेश घेतलेल्या नंदिनी नंदकुमार वायकर या मुलीचा सत्कार करण्याचं भाग्य मला मिळालं. भारत देशामध्ये सैन्य दलात थेट अधिकारी निर्माण करण्याचं काम राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए खडकवासल्याला सुरू झाले. महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंना विनंती केली आणि असं केंद्र उभं राहिलं पाहिजे आणि ते माझ्या महाराष्ट्रात असावं, खडकवासल्याला असावं, अशाबद्दलचा एक मोठा प्रयत्न केला. पण आपल्या वाट्याला त्याच्यात कधी यश आलेलं नव्हतं. पण एक छोटी मुलगी बारावी झालेली, तिने यश मिळवलं आणि मला सतरा वर्षाच्या सेवेमध्ये नौदलाची ती प्रमुख होईल इतक्या स्वरूपाचं तिचं सूत्र, तिची भाषा, तिची बुद्धिमत्ता या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणून परवा सुद्धा आम्ही जो सत्कार केला तो त्या मुलींच्या बरोबर त्यांच्या पालकांचा केला. मुलं कशातून घडतात, त्यामुळं मला वाटतंय अक्षय, धनंजय तुम्ही इकडे शिकलेलं नसावा प्राथमिक शाळा आणि तू दुसरीपर्यंत, परंतु आमचा अशोक इथं शिकला. शेवटी आई वडिलांचे संस्कार मुलांच्यावर होत असतात आणि म्हणून ते संस्कार देण्याचं काम डॉक्टर शंकरराव कोलते विद्यालयामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यांच्यावर झाले म्हणून आपली मुलं पुढे घडली. किती सत्कार करावे लागतात. आम्ही नामदेवच्या मुलीचा सत्कार केला, सोपानच्या मुलीचा सत्कार केला, विश्वास गोडशांच्या मुलीचा सत्कार केला. ती मुलगी कुठे गेली? भारतीय प्रशासन सेवेमधून यू पी एस सी मधून ती इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये गेली, ज्याच्यामध्ये कलेक्टरचा आणि तिचा हुद्दा एकसारखाच असतो. पण आपापल्या आवडीनिवडीप्रमाणे मुलं जातात. तेव्हा पिसर्व्याच्या ह्या पुण्यवान भूमीमध्ये अशी मुलं घडली आणि भैरवनाथाच्या समोर त्यांचा सत्कार करण्याचा योग चांगला आला. या गोष्टीचा मला अभिमान वाटतो. हे साधं कुटुंब आहे. आबा आमचे किती साधे. अरुण सर मला तुमच्यामुळं आणि मुक्ताबाई तुमच्या आई यांच्यामुळं मला गोडी होती त्या कुटुंबाची आणि आबा तिथंच असायचे लहानपणापासून. मी पहिली दुसरी तिसरीत असल्यापासून पाहतोय. आणि अशोक माळवाडीला राहायला गेला. मी अशोक स्वतःहून लाल दिव्याची गाडी घेऊन तुझ्या भेटीसाठी आलो. आठवते छायाताई तुम्हाला ते आठवते. मला आनंद असायचा. कुठली मुलं होती, भाजी विकायची, काहीतरी काम करायचं, गोळ्या बिस्किटे विकायची आणि मुलं शिकवली, तीन मुलं. आणि ते किती कर्तृत्ववान मुलं झाली. मला वाटतं आज टाटा मोटर कंपनीत कुठेतरी टाटा सेल्स मॅनेजर म्हणून काहीतरी काम करतोय. आमचा फारसा संबंध नाही आला. धनंजयचा संबंध आला आणि दादा योग माझा असा चांगला की आचार्य अत्रे शॉपिंगमध्ये संकुलामध्ये पहिला गाळा जर कोणाचा सुरू असेल तो आमच्या धनंजयचा. हा केवढा योग आहे. शेवटी आपलाच माणूस इथं आला, मोठेपणाने आला, त्यांनी नाव निर्माण केलं. जर जाईल तो माणूस वाचतोय की धनंजय कोलते शिये, आणि असं नातं सगळं निर्माण केलं. आणि मला वाटतं अशोकना मी पुन्हा पुन्हा भेटतो, रिक्षा चालवताना पाहिलं, पण ही तीन मुलं घडवली आणि हे तर खरं वैशिष्ट्य आहे. आणि मुलं हीच आपली संपत्ती, मुलं हीच आपली मालमत्ता, याच्याशिवाय दुसरं काही नाही. गावामध्ये असणारा सातबारा आणि कर्तृत्ववान मुलं ज्याच्या घरामध्ये आहेत त्याच्या इतका भाग्यवान माणूस नाही. तसं एक आमचं आप्पा का अण्णा काय म्हणतात तुला, आप्पा, तुम्ही तुम्ही आप्पा म्हणता, तुम्ही पप्पा म्हणता, अण्णा, आबा अण्णा, केवढे भाग्य आहे. म्हणून मला आनंद वाटतो. मी म्हणून उरसामध्ये सुद्धा सांगतो, मला जिथं जिथं संधी मिळेल ते सांगतो की पिसर्व्याचं नाव घेण्याचं सुद्धा एक मोठेपणा निर्माण होईल याची कर्तबगारी आम्ही सगळ्या व्यासपीठावर बसणाऱ्या लोकांनी केलेली आहे. भैरवनाथाच्या मंदिरासमोर आपण पाहतोय, मंदिराच्या आतल्या बाजूला गेलं तर काय दिसतं दादा? तिथं छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तिथं रामदास स्वामी आहेत, तिथं मला वाटतं सावता माळे आहेत, तिथं गोरा कुंभार आहे आणि समोर महात्मा गांधींचा पुतळा. गांधीच्या हत्येनंतर अठ्ठेचाळीस साली हत्या झाली आणि सात वर्षानंतर त्यांचा पूर्ण आकृती पुतळा बसवणारं महाराष्ट्रामध्ये पहिलं गाव, त्याचं नाव पिसर्वे. आणि त्या गावातले आपण भाग्यवान आहोत. हे संस्कार होतात, ते संस्कार करण्याचं काम आपण करतोय. आणि मला अपेक्षा आहे या सगळ्यांची मुलं किती मोठी होऊ शकतात त्याची काही कल्पना नाही, पण आपण सगळ्यांचीच मुलं तिथं घडली, ती मोठी झाली, त्यांनी कर्तृत्व केलं, आईवडिलांचं नाव मोठं केलं. आणि तसा आज निलेश आपल्या सगळ्यांचा एक सेवेमध्ये असणारा हा मुलगा भारतीय सेनेमधला, तो आज यशस्वीपणानं परत आला. किती शाना आपली कर्तृत्वान आहे. आपल्याला पाकिस्तानी त्रास दिला, अठ्ठेचाळीस साली युद्ध झालं, पासष्ट साली युद्ध झालं, बहात्तर साली युद्ध झालं, नव्याण्णव साली युद्ध झालं. पाकिस्तान म्हणजे छोटा देश, पण अतिशय उर्मट आणि चुकीच्या पद्धतीनं धर्मवादावर आधारित आणि महात्मा गांधींच्या विचारानं चाललेल्या भारत देशाला सतत त्रास देण्याचं काम केलं. म्हणून आपलं सैन्यबळ तसं कमी नाही, पण आपल्याला युद्ध करायचं का नाही हे फक्त आपण ठरवायचं. कारगिलचं युद्ध केलं, आपल्यावर अनेक वेळा त्यांनी सर्जिकल स्ट्राईक केला. काल काय घडलं? काल मध्यरात्री पाक व्याप्त काश्मीरमध्ये सुनीता काकी नऊ ठिकाणी भारतीय जवानांनी हल्ला केला आणि तो यशस्वी हल्ला केला. मी भारत सरकार आणि या जवानांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कर्तृ कौतुक करतो. आम्ही सांगितले आमचे सव्वीस मारले, आम्ही तुमचे सव्वीस हजार मारू, पण ते सुद्धा सूत्र आमच्या मनामध्ये नाही. पण आमच्या नादी लागू नका, चुकीच्या निरापराध्यावर माणसावर हल्ला करू नका. नंदनवन म्हणून ज्याचा स्वर्ग म्हणून उल्लेख होतो त्या काश्मीरमध्ये जाणाऱ्या येणाऱ्यावर बंदी आणू नका. हे आमचं स्वर्ग आहे, आमचं हे वैभव आहे. पण भारत देशाकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर आम्ही कमी पडणार नाही, या पद्धतीची हिंमत कुणी माझ्यासारखा माणूस भाषण करू शकतो. याचं कारण निलेश सारखे कर्तृत्ववान जवान आमच्या सैन्यामध्ये आहेत म्हणून आम्ही हे करू शकतो. आणि म्हणून अशा एका कर्तृत्ववान मुलाचा सत्कार करण्याचे भाग्य मला मिळालं. भारत देश, भारत देशाचे सैन्य, भारत देशाचं नौदल, भारत देशाचा वायुदल, या सगळ्याचाच विचार केल्यानंतर आपण कुठेही कमी नाही. जगामधली सगळ्यात मोठी जी शक्ती आहे थोडी अमेरिका आणि चीन, याच्यानंतर भारताचा क्रमांक लागतो. तो सैन्यदलाच्या संख्येत लागतो, तो वायुसेनेमध्ये लागतो, तो आम्हाला नौदलामध्ये लागतो. आम्ही युद्ध सराव एका बाजूला केला, ही युद्धनीती होती.
आम्ही युद्धाचा सराव वेगळ्याच ठिकाणी केला, पण हल्ला मात्र वेगळ्या ठिकाणी केला. आणि म्हणून त्यांना सुधरत नाही, कधी सुधारणारही नाही. भारतावर कधी कुणी हल्ला करण्याचं धाडस करणार नाही, पण तो केला तर मात्र त्याचा वेगळ्या पद्धतीनं सूड घेण्याचं काम, त्यांना भीती दाखवण्याचं काम करण्याची हिंमत भारत देशाची आहे. आणि संकटाच्या काळात सगळा देश एकत्र होतो, त्याचं उदाहरण आपण काल सगळ्यांनी अनुभवलं. आणि म्हणून सैन्य दलात जाणारे, एनडीए सारख्या ठिकाणी प्रवेश घेणारे, संरक्षण क्षेत्रात जाणारे, मेडिकलच्या क्षेत्रात जाणारे, कुठेही जिथं जातील तिथं मी पिसर्व्याचा आहे, मी इथल्या शाळेत शिकलो, मला नाथाचा आशीर्वाद आहे, ही भावना सतत मनामध्ये ठेवून आपण वाटचाल करा. या गावातल्या कुठल्याही कुटुंबातल्या घटकाला काही कमी पडणार नाही, एवढीच भावना मी व्यक्त करतो आणि या सगळ्याच कुटुंबाचं मनापासून कौतुक करतो. पिसर्वे गावाच्या वैभवामध्ये आपण जी भर घातलेली आहे त्याच्याबद्दल आबा, अण्णा, निलेश, अक्षय, धनंजय या सगळ्यांचं मनापासून कौतुक करून मी त्यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.